फिर कब मिलोगे?
आठ दिन के बाद.
आठ दिन के बाद फोन.
फिर कब मिलोगे? ये इकडं. तर असं आहे, चारी आई सोबत आलेल्या आजच्या व्हिडिओमध्ये सर्वजण.
नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
अरे वा, आज कसं काय एवढी तयारी?
आज तयारी, माझा भाऊ आलाय मला घ्यायला, रसाईला जायचं आहे ना.
हो का? आज तर लय खुश आहे रे.
मग खुश असणारच ना.
अरे वा.
<laughs> खूप दिवसाचं काम.
आणि कालपासून चालू आहे हिचं माहेरी जायचं माहेरी जायचं, आणि दहा दिवस थांबणार आणि पंधरा दिवस थांबणार.
हां मग मग बरोबर आहे ना.
बाप. शेवटी वेळेवर मी पोचलो आता घरी कामावरून, नाही तर तयारी झालेली होती इकडं, न सांगताच निघण्याची तयारी होती.
हम्म. नाही, तयारी अगोदर सांगितलं होतं तुम्हाला.
हा म्हणजे भेट हो का नाही हो संध्याकाळची, पण तुम्ही म्हणजे मी याच्या आधीच निघून गेले असतं, असं पण झालं असतं.
हां,
पण तरी उशीर होत आहे तो.
आणि पावसाचे वातावरण खूप वाढलेलं.
हो, पण थोडंसं थांबलं ते. मग झाली का तयारी?
तयारी झाली, बॅग भरायची ना अजून.
तयारी तर कालपासून झाली असेल.
मग बॅग भरू द्या ना.
बघू दे काय काय तयारी. बापा बाबा, किती किती दिवसाची तयारी आहे?
आठ दिवसाची. आठ दिवसाची.
आठ दिवस की चार दिवस?
आठ दिवस.
चार दिवस.
हम्म.
आठ दिवस आता थोडी असते, तर पहिले पहिले असते स्टार्टिंगला.
मग कधी असते? उन्हाळ्यात. उन्हाळ्यातच राहत असतात.
आईला विचारू आपण. आई किती दिवस झाले अजून?
राहू दे ना आठ दिवस.
आठ दिवस.
मग
मग त्यांना तेच तर म्हटलं मी.
आठ दिवस नाही,
जातच असते रसाई आहे ना.
चार ते पाच दिवस. केलं पॅक सर्व?
हा, निघायचं ना आता, आभाळ खूप आलंय.
लय घाई चालू आहे, कारण दुपारपासून येला अभि इकडं, आता पण सांगितलेलं नाही आहे.
हो,
अभिषेक पण आलेला आहे राधिकाला घ्यायला.
तेच तर निघायचं आता
हम्म, बरं आहे का?
हो, चांगलं काय म्हणणार.
मुक्काम थांबायचा आहे आज.
हम्म, नाही, मुक्काम कशाला.
हो,
पुढच्या बारीनं आला की मुक्काम.
मुक्काम करत नाही राहत
हा.
पुढच्या वेळेस.
मुक्काम करायला पाहिजे. आणि ओमचं काय झालं? ओम येणार होता ना?
हा, हो, अमरावतीला आहे.
ओम तिकडे लांब आहे.
अमरावती.
सॉरी, एक दोन जण कमेंट केली राधिकाचा मोठा भाऊ असल्यामुळे ओम भाऊ म्हणायला पाहिजे.
हो.
हां.
ठीक आहे, सॉरी त्याबद्दल.
<laughs> नाही, तुमच्यापेक्षा लहान आहे ना तो.
हो, माझ्यापेक्षा लहान आहे, पण तुझा मोठा भाऊ आहे ना ते, त्याच्यामुळे थोडंसं मान द्यायला पाहिजे असं म्हणणं आहे.
हां हां, अच्छा. हो.
ओके, हो ना, मग मी कुठं नाही म्हटलं.
द्यासा ना मग मान. मान द्यासा ना, भाऊ म्हणाचा ना.
हो, ओम भाऊच म्हणायला पाहिजे.
याच तोंडानं भाऊ म्हणा लागते, याच तोंडानं ओम म्हणा लागते.
मग
पण अभि लहान आहे, अभिला मग अभिषेक म्हटलं तरी चालते,
हम्म.
हो.
असं आहे. मग
तेच आता मस्त एन्जॉय करणार. <laughs> एन्जॉय करा मग.
काय एन्जॉय? किती दिवस?
आठ दिवस मस्त आराम करा.
आठ दिवस थोडंसं, दोन दिवस गेले तू बोर होशील, लगे फोन लावशील, काय चालू आहे, जेवण झालं का नाही झालं, हे रे काय मग
नाही हो. <laughs> कॉल तर चालूच राहू द्यायला लागतो ना, कॉल थोडी बंद होणार आहे.
लगेच चालू आहे दोन तीन दिवसानंतर.
पाया पडू द्या आईच्या.
झाला फोन आला,
तुमच्या पाया पडू द्या.
लाग बाबा पाया.
आई पाय पडू द्या.
आयुष्यमान भव.
<laughs> हो आयुष्मान.
<laughs> काकू पण इकडे आलेले.
हो. अभि पाय पड.
सस्ते सासूबाईचं दर्शन घ्यायला लागते पहिले.
कोणाचा आहे?
आला फोन आला का निघाले म्हणून?
कोणाचा आहे ना? हो हे इथं
अरे झाकट पडली.
कोणाचा आहे?
विशाल दादा.
मंदिरात जायचं राहिलं.
दादाचा फोन आहे.
नाही जाईन मग विशालचा.
हो.
हॅलो
मला वाटलं तिकडून फोन आला का, निघाले का म्हणून.
कवाचा फोन आला तिच्या आईचा, निघाले का म्हणून.
नाही दादाचा फोन. मग किती फोन आलेत मला, लवकर निघ म्हणून.
हो. आणि इकडे वातावरण पण हां थोडंसं बिघडलेलं आहे
हो ना, हे वारं पाणी
वातावरण पण
वातावरण लय बेकार वातावरण आहे ना.
खूप सारं, हवा पाणी आणि पाऊसही पडलेला आहे बऱ्याच ठिकाणी.
तेच तर.
बघा पूर्ण वातावरण पुरं आभाळ आहे, ढगाळ वातावरण आहे, बदल झालं कसं.
आरामात वारं पाणी सुटलं जसं थांबा.
हो.
आता झाकटही पडत झाले.
हो ना, उशीर होत आहे ना.
आता किती वाजले?
साडेसहा.
कसं आहे, चालवतोय दुपारीच वगैरे जायचं, पण गेलं असतं तरी काही हरकत नाही, कारण वातावरणाच्या काही नाही म्हणतायत.
अजून आता पंधरा मिनिटं अजून उघडानच आहे. पंधरा मिनिटं आहे उजेड.
पण तरी अभिला वाटलं की बा पहिले येऊ द्यायचं मला, नंतर निघून जायचं, त्यामुळेच थांबलेला आहे तो,
हम्म.
हा
है ना. आता व्हिडिओमध्ये राधिका दिसणार नाही आहे
हो, आठ दिवस
आठ दिवस नाही, चार ते पाच दिवस, चार ते पाच दिवस बस,
नाही हो. <laughs> जा.
राहूच तर मग राहू दे.
चार ते पाच दिवस. कॅन्सल केलं तर चालते, मला काही प्रोग्राम प्रॉब्लेम नाही आहे, है ना अभि?
बर. असं नाही बोलायला पाहिजे जास्त.
कॅन्सल झालं चालते, नंतर जाता येते.
हा.
आठ दिवस नसतं,
बॅग तर आठ दिवसाची भरली ना.
आठ दिवस नाही.
मग एक दोन दिवसाची बॅग आहे का ती?
मग
मग
बरोबर लटकवजो बॅग, बरोबर लटकवजो बरोबर.
कुठे बॅग भरलं तू? हे बॅग भरलेलं इकडं
हो हो.
येऊ का लटकून?
अभि पाया पडला.
हो ने ने ना ने
कंटिन्यू हे चालूच असते.
ने
असं आहे तयारी.
भाऊजीच्या पडलं का?
पर्स घेतली करायला नाही, राहू दे, माही नको पडू.
नाही.
पडू दे, मोठा आहे,
नाही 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 यार,
मग
लहान आहे तुझ्यापेक्षा.
ते नसते होत, काय नसते पडत.
तुझा मान काऊन
आईच्या पडला बस झालं.
हम्म.
ते
झालं का? पर्स राहिली का?
हा घेतली ना पर्स.
नेहमी मोबाईल विसरून जाते, पण आज या पण विसरला का?
मोबाईल.
घेतला ना मोबाईल.
घेतला का?
हम्म.
अरे वा. आणि ते पर्स त्या दिवशी आणलेली आहे का?
हो.
अरे वा, मस्त वाटत आहे, छान वाटत आहे. आणि तुम्हाला ही पर्स पाहिजे असेल तर नक्की मी आपल्या टॅग करणार आहे प्रोडक्ट, तर नक्की खरेदी करा तिथं जाऊन.
प्रोडक्ट
छान आहे. कितीला घेतली होती आपण?
दीडशेला.
दीडशे दोनशे रुपयापर्यंत आहे ते, जास्त महाग पण नाही आहे.
हम्म, दीडशे दोनशे.
तुम्ही लागले तर घेऊ शकता, सहज सहज घेऊ शकता.
आई पण आहे इकडं. मग आता एक दोन दिवस आपलेच व्हिडिओ राहणार आहे.
हो मग माहेराला जाच लागते ना, झाडाच लागते.
हम्म.
चार दिवस म्हणा, चार दिवस, आठ दिवस म्हणा.
तर असं आहे.
काहून रे बा, काहून बसत बसत नाही का?
कुठं जात आहे मग आता?
बसत नाही.
पिंजरला?
हम्म.
कशाला जायचं पण?
कुठे येता कुठं रस आले.
कशाला जात असता? रसाईला.
आणि उन्हाळ्याचं सीझन चालू झालेलं आहे.
पवन
आणि उन्हाळ्याचं काय असते, आंब्याची रसाई, रस खायला जातं राधिका, कारण वातावरण पण खूप हे झालेलं आहे.
हम्म. हो ना, लवकर निघायचा.
मग पण लवकर तयार केली. जेव्हा कुठं आपल्याला बाहेर जायचं असलं
नाही नाही, तसं काही
तेव्हा उशीर होते, पण आता माहेरी जायचं म्हटलं तर लवकर तयार झालेली.
तसं काहीच नाही.
तयारी करून कधीच बसल्या, पण मला याच हां म्हणून, नाहीतर मग
वातावरण बेकार होतं म्हणून. हम्म. नाहीतर लेट केली असती.
असं ते काय हे शिला अबाई बार बिर
ठीक आहे. असं आहे. आणि सर्व जास्त काही दूर नाही आहे, अर्ध्या तासात जाणं होते,
नाही मग सोबत बांधलोय कोणी
हम्म.
अर्धा पाऊण तासात.
आणि काय बाबू
असं आहे, सर्वजण आलेले.
दिसलं पाहिजे,
नाही तर अशी
हा
दिसलं पाहिजे बरं.
आलं का तयार झालेला बी पण. Okay, bye bye.
हम्म. चल बाय बाय.
फिर कब मिलोगे?
आठ दिन के बाद,
आठ दिन के बाद फोन.
फिर कब मिलोगे? आठ दिन के बाद नहीं,
आठ दिन
पंद्रह
चार दिन के बाद.
हो, पंधरा दिन के बाद.
पंद्रह दिन के बाद.
नाही नाही, पंधरा दिवस
आता बोलल्या सासूबाई, सासूबाईची परमिशन भेटली.
पंधरा दिवस नाही, फक्त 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 चार दिवस.
हो हो, चार दिवस.
पुढच्या वेळेस बघता येईल नंतर. पंधरा दिवस, एक महिना. खूप वातावरण हे झालेलं आहे, का पाऊस येतेच असं वाटत आहे. हो ना, पाऊस येते असं वाटत आहे पूर्ण.
थंडी लागेल नाही का?
पुरं इकडं हा.
थंडी लागेल ना.
हो
हम्म.
थंडीगार हवा आहे. चला भेटायचं मग.
पाहिजे ते बरोबर सबन घेतो जवळ.
सामान घेतलं सर्व व्यवस्थित?
हो, ठीक आहे, जॉकेट घालते.
हो. ओके.
थंडी वाजते.
थंडी हवा आहे, कानाला पण लागणार आहे.
पाणी पड पडला पाणी पडलं कुठे थंडी हवा.
हम्म. काय पाणी पडणं चालू आहे ना, कालही हवा चालू होती.
हा
चार पाच दिवसापासून हवा चालू आहे कंटिन्यू आहे ना.
आता काही दिवस आहे बस होती.
काल तर खूप सारी हवा होती, एवढी हवा होती काल.
आता काय एक महिन्यात नाही राहिला.
काकू पण आहे इकडं.
महिना राहिला ना. चाळीस दिवसातले हेच तर दहा दिवस जाते आता.
किती दिवस? सात तारखेचा असते ना, सात तारीख.
तीस दिवस राहिला, तीस तीस दिवसच राहिला ना.
हा
हम्म. आजची सात सात तारीख आहे.
चाळीस दिवस अख्खजीपासून चाळीस दिवस राहिले.
हां, सात तारीख म्हणजे सात दिवस, बरोबर आहे.
मग चाळीस दिवसाचे सात दिवस गेले.
तीस दिवस राहिलेला आहे.
हम्म.
चला भेटायचं मग
हो, बाय बाय.
आणखी. चला, आठ दिवसानंतर दिसणार आहे आता राधिका,
येतो म्हणा आम्ही आता.
हो.
म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये तसे लवकर दिसणार आहे, <laughs> कारण व्हिडिओ एक दोन दिवस मागं पुढे होऊ शकते.
आणखी सरप्राईज आहे तुम्हाला अकरा तारखेला.
हो का? अरे वा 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 वा, काय तर सरप्राईज आहे अकरा तारखेला सरप्राईज आहे म्हणते.
ते सांगायचं नाही सध्या.
हा काहीतरी आहे आणि त्याचं होणार आहे विषय, तुम्हाला समजणारच आपल्या व्हिडिओमध्ये.
हा सरप्राईज आहे. हो. हम्म.
वरी घे पाय.
हो, बाय.
Bye bye.
हो.
आठ दिन के बाद भेटना है.
मी नाही लढत, त्यांना घेऊ.
हो हो.
बॅग गिग सर्व व्यवस्थित पकड.
नाही. नाही.
हे असं हे करणं, मिठी मारणं, मिठी
चाल
नाही नाही राहू दे ते.
मारणं दोन
हो हो.
चालते,
येतोय.
Okay, bye Bye.
bye.
तर मित्रांनो असं आहे, आत्ताच राधिका गेलेली आहे, तुम्ही पाहिलं असेल. आणि इकडे सिंधू आई पण आहे, मोठी आई, आणि आई आहे आणि काकू आहे. तिघी जणी आहेत हा. तीन जावा आणि तिकडे आई आहे, चौथी जावा, असे चौघी मिळून आहेत हा, चार आई. त्यामुळेच म्हणतो आमची फॅमिली खूप सारी आहे, खूप मोठी फॅमिली आहे आमची. आणि सर्व एकत्र असल्यानेच आहे, कारण इकडून तिकडं सोबतच येतात. काही असलं तर, कार्यक्रम असला तर सर्व एकत्र येतात, आहे ना?
हम्म. कुठे लग्न कार्यालय बी एकाच जाते.
हो, सोबतच असतात, असं आहे. आई
सोबतच राहत आहे ना.
ये इकडं. काय चालू आहे? बोरगी आहे का खांना कोणाची?
नाही.
नाही, गिट्टी आहे, गिट्टी आहे.
गिट्टी आणली का? इकडे बांधकाम चालू आहे शरभाऊचं, त्यासाठी मटेरियल वगैरे येणं चालू आहे.
शरद भाऊ.
ये इकडं. तर असं आहे, चारी आई सोबत आलेल्या आजच्या व्हिडिओमध्ये सर्वजण. तर हा व्हिडिओ आपण इथंच संपत आहे. आजची सर्व आईची ओळख पण झाली आणि राधिका पण माहेरी गेलेली आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.